आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रानं कच्च्या सूर्यफूल, सोयाबीन आणि पाम तेलांसह कच्च्या खाद्यतेलांवरील मूलभूत सीमा शुल्क 20% वरून 10% कमी केलेत आणि यामुळेच कच्च्या आणि शुद्ध खाद्यतेलांमधील आयात शुल्कातील तफावत 8.75% वरून 19.25% झाली आहे. रेल्वे मंत्रालयानं म्हटलंय की पुढील महिन्याच्या 1 तारखेपासून ज्या वापरकर्त्यांनी त्यांचे खाते आधार कार्डने प्रमाणित केले आहेत तेच IRCTC website आणि ॲपद्वारे ऑनलाईन तत्काळ तिकिटे बुक करू शकणार आहेत. तत्काळ तिकिटांची निष्पक्ष आणि पारदर्शक उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी आणि प्रवाशांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. जगभरातील सर्वोत्तम 50 न्याहारीच्या पदार्थांच्या यादीत चटकदार मिसळीला स्थान मिळालंय. खाद्यपदार्थांबाबत मार्गदर्शन करणाऱ्या विख्यात टेस्ट अटलासनं न्याहारीची ही जागतिक क्रमवारी जाहीर केली आहे. त्यात भारतीय प्रवेशिका 18व्या स्थानी आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर माणगाव बायपास रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत प्रवाशांची कोंडीतून सुटका होणे आवश्यक आहे. त्यासाठीच पर्यायी मार्गांच्या रुंदीकरण आणि दुरुस्तीसाठी आवश्यक 15 कोटी रुपयांचा निधी तातडीनं उपलब्ध करून देण्यात येईल. ही कामे पूर्णत्वास नेण्याची कारवाई तातडीनं करावी असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. मराठा आरक्षणाच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर 18 जुलैपासून विशेष पूर्णपीठासमोर नव्यानं सुनावणी होणार आहे. या सुनावणीत याचिका प्रलंबित असेपर्यंत झालेले शैक्षणिक प्रवेश आणि सरकारी नोकऱ्यांतील नियुक्त्या न्यायालयाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहतील असा अंतरिम आदेश कायम ठेवण्यात आला आणि यामुळेच आरक्षणाचे भवितव्य ठरवणाऱ्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. 2 आठवड्यांपासून नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल मंदावली आहे. मात्र आता पुढील 2-3 दिवसांत मोसमी वारे वाहण्याची माहिती प्रादेशिक हवामान विभागानं दिली आहे. त्याबरोबरच पुढील 3-4 दिवसांत राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. जिल्ह्यातील लोणावळा आणि मावळ तालुक्यातील ऐतिहासिक वास्तू, गडकिल्ले आणि स्मारके, धरण आणि अन्य पर्यटन स्थळांच्या ठिकाणी वर्षा विहार पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रतिबंधात्मक आदेश जाहीर करण्यात आले. त्यानुसार धरण, धबधबे, नद्यांच्या जलाशयात उतरण्यास मनाई करण्यात आली असून धोकादायक ठिकाणी सेल्फी काढण्यावरही निर्बंध लादण्यात आले.
पीक विमा योजनेच्या शेवटच्या हप्त्यासाठी 7,600 कोटी रुपये विमा हप्ता कंपन्यांना सरकारकडून लवकरच देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत 6,584 कोटी रुपये विमा कंपन्यांना अदा करण्यात आले. शेवटचा 1,000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2-3 दिवसांत विमा कंपन्यांकडे जमा होईल. त्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या उर्वरित नुकसान भरपाईचे पैसे मिळायला सुरुवात होईल, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. पंचायत या बहुप्रतीक्षित मालिकेच्या निर्मात्यांनी एका नवीन ट्रेलरद्वारे चौथ्या सीझनच्या नवीन प्रदर्शन तारखेची अधिकृत घोषणा केली आहे. ही घोषणा वोट फॉर डेट मोहिमेच्या काही दिवसांनंतर आली आहे. अधिकृत घोषणेनुसार आता 2 जुलैऐवजी 24 जून 2025 रोजी पंचायत ही बहुप्रतीक्षित मालिका डिजिटल स्क्रीनवर दिसणार आहे. आज दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिका ऑस्ट्रेलिया विरुद्धचा पहिला डाव 4 बाद 43 धावांवर खेळला जाणार असून लंडनमध्ये सुरू असलेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बावुमा आणि डेव्हिड बेडिंगहॅम मैदानावर असणार आहेत. सामन्याच्या पहिल्या दिवशी ऑस्ट्रेलियाचा संघ फक्त 212 धावांवर थांबलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.